बघा आमची सुवर्णाला शिर्डी घेतली तुमच्या सुवर्णाने, तर त्या सुवर्णाची शिर्डी येली बघा. तिला काय झालं बघा, दोन्ही पण पोरीच झाल्या बघा. पो तुम्हाला दाखवा दिवस सुवर्णाने तोंड कसं केलं या. सुवर्णे काय झालं ग? हो का हो का हो का हो का. अयो अयो काया भंगार झाल्यात पण काय पण म्हण सुवर्ण्या. बघा काया भंगार झाल्या पण पुरी झाल्या पण काळ्या भंगार झाल्या ते बघा. पुरी झाल्या बघा, पण दोघी पण काळ्या भंगार झाल्या म्हणून सुवर्णा नाराज झाली बघा. सुवर्णा बघा, सुवर्णा नाराज झाल्या, दोघी पुरी झाल्या आणि सुवर्णा नाराज झाली. सुवर्णाने एकदम तोंडच का हे केलं, मला का ग म्हणते पुरी काळ्याच झाल्या म्हणते. काय करावं ह्या पुरींना आणि काय नाही. बघा बघितलं का, काळ्याच हाय झाल्या बाय पुरी सुवर्णा. बघा सुवर्णा काय झालं ग, एवढा का चेहरा पडलाय? बघा आमची सुवर्णाची शिर्डी इली बघा. पुरी काळ्या झाल्या, काय करा बाया आणि काय नाही. कोणता साबण लावायचा आता? ओम ओम कोणता साबण लावायचा? बघा आमच्या ओमला इचरा बरं कोणता साबण लावायचा. ओम कोणता साबण लावायचा पुरींला? लाय बाय <laughs> सुखाचा लाय बाय साबण आण बरं, त्यांनी गोरं होत.
त्याचं का आहे.
<laughs> ते कोणाला बाबा बघ. सवर्णा
शांत बस जा तुम्ही, येड्याने काय करताय काय माहिती. मुलींना नका दाखवू ते.
आमच्या सलोनीला दीदी झाली. दीदी सलोनी तुला दीदी झाली ना?
गप्पा.
अयो दोन झाले बाळ तुम्हाला दोन. सलोने सलोने नाव काय ठेवायचं?
तुम्ही
ए नाव काय ठेवायचं? बारसं बारसं घालायचंय बघा, बारसं काय ठेवायचं नाव? होय ग, नाव काय ठेवायचं सलोने? नाव काय ठेवायचं? तिचं नाव ठेवायचं का रामबा? मग गंगी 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 आणि रामबा ना ग?
गंगा आणि भुंगी नाही.
मग काय ठेवायचं ग सलोने? तू सांग, सलोने सांगतो.
तीन मीना.
आम्ही नाव ठेवणार आहे बघ आता, नाव सुचवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये. आमची काजल कशी खेळते बघा बघा त्या
मेली बेटिया जेवली मेली बिटिया बिटिया माझी बिटिया आहे की आत्या. ए माझी आत्या झाली, माझी आत्या ग. आऊता ओ लागन आ पल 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 पिल्लो.
असे ज्या दोन पिल्लं झाली.
चांगला हात धु. आमच्या काजूलाही झाल्या काजूचा पा हाला. काजू तुमच्या शेजा बाळ झाले बस.
हं?
काय नाव ठेवायचं आता?
अं, जुई आणि सैनी.
हम्म, बरोबर बरोबर. जुई आणि सई आहे बरोबर. आणि छान नाव आहेत ना. हं, आपण नाव हे ठेवून द्यायची. तुम्हाला माहिती आहे नाव कोणाचे आहेत? <laughs> आमच्या बाजूच्या दोन पुरी आहेत त्या त्या दोन पुरींची नाव आहे ती. <laughs>
पप्पा
म्हणून भांडणार तोंड आहे का नको, नाव नाही ठेवायची बाई आपल्याला, भांडण नाही करायचं आपल्या कोणाला सांगा. ठीक आहे. आता जलमलंय की लगेच दूध प्यायला लागलं हो का, हो का. आता जलमलं या बघा. आणि उभा राहिलं पे हो का. हे हे बसले कुशाल मांडी घालून आप. हे बघा ह्याला लगेच भूक लागली. पण सवने पण नाराज झाले अहो. का झाले माहितीये का? काळ्या पुरी झाल्या म्हणून. काय करायचं आता ह्या पुरींला? काय नाही. सवर्णे सवर्णे बघा हो, बघा बघा हो का. त्याला थंडी वाजते या. आणि हो का, हे कसं उड्या मारते हो का. हे बोकार पाच झाले अहो, दोन्ही पण पाच झाले बघा. मग कसं उभा राहिलं, लगेच उभा राहिलं बी. आता झाला म्हणलं तर बघितलं का? बघा बाळ झालं बाळ. सवर्णाची शिर्डी आहे, सवर्णा शिर्डी घेतली होती. हम्म दोन्ही पाट्या झाल्या, एक पण पोरगा नाही झाला. ओम ओम बघा ते पेला बी लगेच लागलं बघा बघा बघा. आता ते पेला बघते बघा कसं उभा राहिला राहिलं. आताच आताच झाला म्हणलं लगेच बघा उभा राहायला लागला पेला लगेच बघा बघा. हे वास कुशाल बसले आपलं. काय बसला तू गंगा? हे गंगे का बसली ग? नाराज झाली ही बघा. तिला मी काळे म्हणली म्हणून नाराज झाली. होय ग? अगं नाही म्हणत काळे, मी खोटं खोटं म्हणते, मजाक मस्ती करते मी. ती किती रागावली बघा, म्हणते मला काळे का म्हणली म्हणते. नाही तू काळी, तू गोरी हाय.
दूध नसतं ना, दूध आहे ना
तो का बघायला लागली मला लगेच बघायला लागली हो का. नाही तू काळी नाही, काळी नाही, उठ उठ चल उठ उठ हा उठ, तू काळी नाही तू गोरी हाय, हाय का नाही? हा, ये हा ये ये. ए उठली बघा आता उठली, तिला राग आला होता माझा. ये ये चल ये चल उठ उठ, धर खाऊ खाऊ धर, ये उठ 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 धर उठ धर उठ उठ धर धर पेरू खा पेरू खा धर पेरू खा हा खा धर. बघा लगेच तिला. चला सुवर्णा पुरी झालं तुला दोन.
असू दे असू दे असू दे.
सुवर्णा हो काळात झाल्या पण
मग तुमच्यासारख्या हो का?
गोऱ्या.
बर्फी द्या की.
हा.
बर्फी चिक बी करा. बघा आता चिक करणार आम्ही, पण आम्ही नाही करणार, आमच्या त्या कर्जाला पुरत नाही दूध. मग दोन आहेत ना. <laughs> हसली बाय, लय नाराज झाली काळ्या पुरी झाल्यात म्हणून. काळ्या पुरी झाल्या म्हणून सवना किती नाराज झाली आहे. वरच्या वरच्या मनाने हसते बघा. हो का कशी बघते बघा की त्या त्या पुरींला. मग तसं बाई ह्या पुरींला हा तो का ते केक कसं हो का लगेच हो का लगेच प्यायला पण लागलं हो का. बघा बघा बघितलं का?
शिडी त्यांनी नेली यार आणि सांज.
बघा बघा आणि हो काही किती प्रेम करते बघा शिर्डी. बघितलं का? जत्रा पासला मग काय झालं बघा, किती प्रेम करते बघा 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 बघा. हे उभा राहिलं पण लगेच हो का? लगेच उभा राहिलं पण दूध प्यायला लागलं बी लगेच हो का. बघा लगेच दूध प्यायला लागलं त्याला, भूक पण लागली. आणि ते दुसरं बसले कशाला आपलं निबळ आहे. पण काळ्या पुरी झाल्या अहो सुवर्णाला. बघा सुवर्णाच्या शिर्डीला काळ्याच पुरी झाल्या, मग सुवर्ण लय नाराज झाली या. बघा कसं बसले हो का.
काढलं होय ते चित्र काढलं तो ते टाकायचं. होय.
सुवर्णाची एक मैत्रीण आली या, तिच्या शिर्डीला पो हे झालं पुरी झालं बघायला आली म्हणून मोकळच हात हलवत आली. पण अगं काय तर घेऊन यायचं नाही का किलोभर किलो पेंट बिन भुसा बिसा हा होय ग.
लय लांबची बी नाही, जवळचीच आहे.
बघा बघा ते उठायला लागले बघ, उठायला लागले बघा कसं उठते बघा बघा कसं उठते बघा. त्याला भूक लागली बघा दुधाची. हा उठा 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 उठा. शिर्डी बघते बघा बघा. चला भावानो कसं वाटले आम्हाला हे बघितलं म्हणून तुम्ही सोनं घ्यायच्या ऐवजी गुळाची शर्दा घेत जावा. बघा लगेच डबल पैसे तयार लगेच. सोन्यामध्ये गुंतवण्यापेक्षा शेरड मा कुठं गाय गाय घ्या, त्याच्यामध्ये फायदा आहे. सोन्यामध्ये काय फायदा नाही. आपण मोरा गेले आपल्याला काय भेटत नाही. आता बघा ही शिर्डी बघा, पैसे वसूल. आणि बोकरं पण पाठ दिलं तिने दोन. सुवर्णा नाव काय ठेवायचं तुझ्या नातींचं?
बघू बघू.
बघू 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 नाव ठेवायचं काय तर गंगाराम ठेवू का? ओके.
माझ्या बापाचं नाव ठेवा. का पोरगा बिरगाय काय?
अगं मग काय ठेवायचं? नाराज झाली सुवर्णा तू कशामुळं? पुरगी झाली म्हणून. बघा चेहरा तुझा पडलाय काय पण म्हण हाय का नाही? वर्षा वर्षा मनाने हसते बघा. बघा नको तसं हो, खूप काळ्या पुऱ्या असल्या मग काय झालं? जाऊन दे, काळ्या झाल्यात म्हणून तिला राग आलाय. <laughs> चला भावानं बहिणीनं गमतीदार व्हिडिओ कसा वाटला कसा नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय कसा वाटला व्हिडिओ. ठीक आहे, बाय.